पवनचे पप्पा अहो त्या शेवंतान तुमची चप्पल नेली, जावा क्या ना जावा.
काय झालं?
आता किती दिवस ठेवताय तिच्यातच?
अगं जाऊ दे, नेऊ दे अर्पिता, आपली शेवंत एवढं काय टेन्शन घेते तू?
काय
आपली शेवंत आहे म्हणून काय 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 म्हणते नेमकं?
त्या शेजारच्या कुत्रीने नेली तिची चप्पल उचलून तुमची. जावा पटदिशी ती चप्पल घेऊन या.
बर बर, आणू आणू.
बघा मालकीन तर हाय चुरटी चुटी, वळणाचं पाणी नेहमी वळणावर जाते. तिची कुत्री रोज येऊन चपल्या नेती, रोज कधी माझी तर कधी तुमची. असं करून का नाही त्या कुत्रीने जर नेली त्यामुळे तिच्या शेजारीने बघितली का नाही ती चपल्या तिथं ठेवून गेली.
हां
एक तर माझी भारी दोनशे चप्पल आहे.
होय अगं अर्पिता तुझं खरं काय तर
हम्म आता चप्पल नेली, उद्या मोठा सँडल बूट पण घेऊन जाईल ती चप्पल.
मग काय करायचं का आता?
जावा आणि पडदेशी ती तुमच्या तुम्ही बघितलं का नाही ती चप्पल देत असती बायाला, बाया देत नसते त्या. गडी गेला का नाही मनानं देत असते त्या. जाऊ ती चप्पल घेऊन या आपली पळावर.
बर बर, जातो आणि घेऊन येतो चप्पल आपली, बरं का?
हा घेऊनच या, ठेवून या. चाल आला की तुम्हाला तिथं ठेवून येईन मग मी.
खरं काय?
हा.